मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तरुण पिढीच्या अत्यंत जिव्हाळ्याचा आणि अत्यंत महत्त्वाचा तसेच गंभीर बनत चाललेला विषय घेणार आहोत, तो म्हणजे भारतातील विकृत राजकारण, तरुण पिढीच्या अधोगतीची कारणे व यावर उपाय. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की भारतातील राजकारणाचे सध्याचे जे स्वरूप आणि त्याचे समाजावर होणारे परिणाम आहे त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तरुण पिढीची अधोगतीची कारणे, भ्रष्टाचार, शिक्षण व्यवस्थेतील त्रुटी, बेरोजगारी, हिंसक राजकारण, योग्य मार्गदर्शनाचा अभाव हा असू शकतो का आणि यावर कोणते उपाय आपण केले पाहिजे. तर मित्रांनो, मी तुम्हाला काही गंभीर प्रश्न ज्याचा परिचय करून देणार आहे, ज्याची आपल्याला सुद्धा विचार करायचा आहे आणि आपण यावर काय उपाय करू शकतो, आपण काय केले पाहिजे याचा तुम्ही विचार करू शकता. तर पहा, कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्या भारतातील राजकारणाने तरुणांपुढे आणि आपल्या सर्वांपुढेच हे मांडलेले आहेत. तर भारतातील राजकारणातील विकृतीचे तरुण पिढीवर कोणते परिणाम होतात, भ्रष्टाचार तरुणांच्या मानसिकतेवर कसा परिणाम करतो, शिक्षण व्यवस्थेतील त्रुटी तरुण पिढीला कशा प्रकारे अधोगतीकडे नेतात, बेरोजगारीचे वाढते प्रमाण तरुणांच्या भविष्यासाठी किती धोकादायक बनलेले आहे, हिंसक राजकारणामुळे समाजातील एकता आणि शांतता कशी धोक्यात येते, राजकारणातील योग्य मार्गदर्शनाचा अभाव तरुणांना कसे दिशाहीन करतो, तरुण पिढीला राजकारणात सक्रियपणे सहभागी करण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी काय सुधारणा आवश्यक आहेत, समाजातील विविधता स्वीकारण्याच्या दृष्टीने कोणत्या प्रकारचे धोरणे आवश्यक आहेत, उद्योजकता आणि स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने कोणती पावले उचलावीत. तर मित्रांनो, या प्रश्नाचा विचार आणि याचे उत्तराचा जो विचार आहे तो आपल्याला सुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो, आता एका एका मुद्द्यावर सविस्तर माहिती पाहूया. पूर्ण व्हिडिओ पहा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. भारताच्या राजकारणात अनेक समस्यांचा समावेश हा झालेला आहे, ज्यामुळे समाजातील प्रत्येक वर्गावर विशेषतः तरुण पिढीवर गंभीर परिणाम होत आहेत. तर मित्रांनो, याची काय कारणे आहेत आणि यावर काय उपाययोजना करू शकतो याबद्दल सविस्तर माहिती आता आपण पाहूया. तरुण पिढीची अधोगतीची कारणे कोणती? पहिलं कारण असू शकते भ्रष्टाचार. भारतातील राजकारणात भ्रष्टाचार ही एक प्रमुख समस्या आहे. राजकीय नेते आणि अधिकारी आपल्या फायद्यासाठी गैरमार्गाचा अवलंब करू शकतात, ज्यामुळे तरुणांना चुकीचा संदेश हा जाऊ शकतो आणि आपले जे तरुण आहेत त्यांना जे राजकारणाकडे पाहायचा दृष्टिकोन आहे त्यांचा विकृत होऊ शकतो आणि त्यांचा यावरचा जो विश्वास आहे तो कमी होऊ शकतो. यामुळे भ्रष्टाचार ही एक मोठी समस्या आपल्यापुढे आलेली आहे. दुसरा मुद्दा आहे की शिक्षण व्यवस्थेतील त्रुटी. शिक्षण क्षेत्रात राजकीय हस्तक्षेपामुळे गुणवत्तेत घट झालेली आहे. तसेच शिक्षणाच्या दर्जाचा अभाव आणि व्यावसायिक शिक्षणावर कमी भर असल्यामुळे तरुणांना सक्षमपणे प्रशिक्षित होण्यास अडचणी येतात. मित्रांनो, आपले तरुण जे आहेत ते शिक्षण घेतात, परंतु पुढे नोकरी किंवा व्यवसायासाठीचे जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन त्यांना जे योग्य प्रकारे मिळायचं आहे ते मिळत नाही आणि त्यांची जी मानसिकता आहे ती विचित्र प्रकारची होते. कारण एकीकडे बेरोजगारी, शिक्षण भरपूर झालेले आणि वेगवेगळ्या समस्येत ते राहू शकतात. नंतरचा मुद्दा आहे बेरोजगारी. भारतात बेरोजगारी एक मोठी समस्या आहे. राजकीय धोरणांमध्ये अपयश आणि रोजगाराच्या संधीचा अभाव यामुळे तरुणांच्या अधोगतीला चालना मिळते. बेरोजगारीमुळे तरुणांच्या मनात हिंसक वृत्ती किंवा ते गुन्हेगारीकडे वळू शकतात. कारण की बेरोजगार तरुणाला जे आहे सोशल मीडिया याच्यामुळे झटपट श्रीमंत व्हायची स्वप्न तो पाहायला लागतो आणि अशा प्रकारे मग तो हिंसक मार्ग किंवा ज्या समस्या आहेत त्या वेगळ्या प्रकारच्या येऊ शकतात. नंतरचा मुद्दा आहे की हिंसक राजकारण, जातीयवाद, धर्मवाद आणि हिंसक राजकारणामुळे तरुणांमध्ये तणाव आणि असुरक्षितता वाढते आहे. कारण की आपण जे सोशल मीडियावर वेगवेगळे मेसेज आणि जे काही व्हिडिओ पाहतो यावरून असुरक्षितता आपल्याला जाणवते आणि आपण एका वेगळ्या मार्गाने तरुण वर्ग हा जाताना आपल्याला दिसतो. नंतरचा मुद्दा आहे की योग्य मार्गदर्शनाचा अभाव. राजकीय नेत्यांकडून तरुणांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही, ज्यामुळे त्यांच्या भविष्याची दिशा निश्चित होत नाही. कारण की आपण पाहतो की भारतातील किंवा महाराष्ट्रातील हे राजकारण विचित्र प्रकारे जे आहे समोर येत आहे, त्याच्यामुळे आपल्या तरुणांमध्ये संभ्रम तयार होतो की हे राजकारण जे आहे देशाच्या प्रगतीसाठी आहे की नेत्यांच्या प्रगतीसाठी, असा सुद्धा प्रश्न त्यांना पडतो. तर मित्रांनो, ह्या 5 प्रकारच्या समस्या आपण पाहिल्या. अजून वेगळ्या प्रकारच्या समस्या असू शकतात, ज्यामध्ये तरुणांची जी मानसिकता आहे त्यांचे वेगळे वेगळे प्रश्न असू शकतात, जे आपण कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मांडू शकता. आता पाहूया या 5 मुद्द्यांवर थोडक्यात कोणते उपाय आपण उपयोजू शकतो. तर पहिला उपाय आहे शिक्षण व्यवस्थित सुधारणा. शिक्षणात सुधारणा करून गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षणाला किंवा शिक्षणाला प्रोत्साहन हे दिले पाहिजे. दुसरा उपाय आहे भ्रष्टाचार निर्मूलन. पारदर्शकता आणि जबाबदारी वाढविणारी कठोर कायद्यांची अंमलबजावणी करणे हे आवश्यक आहे, ज्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल आणि त्याचे निर्मूलन होण्यास मदत होईल. तिसरा उपाय आहे रोजगार धोरणांमध्ये बदल. स्टार्टअप आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देऊन रोजगारांच्या संधी ह्या वाढवल्या पाहिजे, ज्यामुळे तरुणांना रोजगार मिळेल आणि त्यांच्यातील जे हिंसक वृत्ती आहे किंवा त्यांचं जे भटकणं आहे ते संपून जाईल. चौथा उपाय आहे राजकीय प्रक्रियेत तरुणांचा सहभाग. तरुणांना राजकारणात सक्रियपणे सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करणे आवश्यक आहे आणि भारताचे जे राजकारण आहे ही भारताच्या प्रगतीसाठी, लोकांच्या प्रगतीसाठी आहे असा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झाला पाहिजे आणि ते सक्रियपणे सकारात्मकपणे राजकीय प्रक्रियेतसुद्धा त्यांनी सहभाग घेतला पाहिजे. पाचवा जो उपाय आहे तो आहे समाजातील विविधता स्वीकारणे. धर्मनिरपेक्ष आणि समन्यायी धोरणांची अंमलबजावणी करून समाजातील विविधता स्वीकारणे हे आवश्यक आहे. म्हणजेच तरुणांमध्ये एक सकारात्मक चांगल्या प्रकारची मानसिकता तयार होईल आणि समाजामध्ये चांगल्या प्रकारचे वातावरण हे तयार होणार आहे. तर मित्रांनो, वेगवेगळे अजूनही समस्या असू शकतात आणि त्याचे उपायसुद्धा वेगळ्या प्रकारचे असू शकतात. मी थोडक्यामध्ये या 5 मुद्द्यांवर विचार केला आणि त्याच्यावरचे उपाय जे आहेत ते शोधण्याचा प्रयत्न केला. आपण सुद्धा वेगवेगळे आपले प्रश्न, आपले मुद्दे कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता आणि आपण हा व्हिडिओ इतरांनासुद्धा फॉरवर्ड करू शकता, मित्रांना. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.